अभिनेत्री titeeksha tawde आणि अभिनेता siddharth bodke यांचा विवाह आज सकाळी पार पडला. अगदी धूमधडाक्यात दोघांनीही लग्न केलं. नातेवाईक ते मित्रमैत्रिणी अशी सगळ्यांनीच या लग्नाला हजेरी लावली होती. दरम्यान तितिक्षा सध्या झी मराठी वाहिनीच्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत काम करते. तर मालिकेतील तिचे सहकलाकार अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, अभिनेत्री सुरुची अडारकर यांनी देखील तिच्या लग्नाला हजेरी लावली होती. तसेच अभिनेत्री नेहा जोशी, रसिका सुनील व तिचा नवरा आदित्य बिलगी हे देखील उपस्थित होते. याशिवाय तितिक्षाची बहीण आणि जीजू म्हणजेच खुशबू तावडे आणि संग्राम साळवी हे देखील लग्नाच्या सगळ्या समारंभांमध्ये कंबर कसून काम करताना दिसले. तसेच ज्येष्ठ अभिनेते प्रदीप वेलणकर, राहुल मेहेंदळे, अभिनेता आदिश वैद्य, अभिनेत्री ऋतुजा बागवे अशा बऱ्याच कलाकारांनी या लग्नाला हजेरी लावली होती. जवळचे सगळे नातेवाईक आणि मित्रमैत्रिणी यांच्या उपस्थितीत तितिक्षा आणि सिद्धार्थ यांचा लग्न सोहळा पार पडला. पनवेलच्या एका निसर्गरम्य फार्म हाऊसवर दोघांचाही विवाह संपन्न झालाय. तर लग्नाच्या एक दिवस आधी हळद, मेहंदी असे कार्यक्रम रंगले होते. तर लग्नाच्या 2 दिवस आधीच दोघांचा साखरपुडा देखील झाला होता. तर काही दिवसांपूर्वीच त्यांनी आपल्या प्रेमाची जाहीर कबुली सुद्धा दिली होती आणि त्यानंतर आता दोघंही विवाहबद्ध झालेत. सध्या दोघांवरही सोशल मीडियातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तेव्हा सिनेविश्वातलं हे नवं कपल तुम्हाला कसं वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.